नमस्कार, मी समाधान महादेव अवताडे. मतदारसंघातून फिरत असताना त्या ठिकाणी आपण भेटल्यानंतर ज्या सुखदुःखाच्या गोष्टी सांगता, झालेल्या कामाचं कौतुक करता आणि हे करत असताना आपल्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, हा आनंद बघून खरं म्हणजे मला अजून काम करण्याची प्रेरणा त्यामधून निर्माण होते. पंढरपूर मंगळवेढा आपल्या मतदारसंघामध्ये मेजरली ग्रामीण भाग आहे. या ग्रामीण भागामध्ये आपला ग्रामीण भाग कशा पद्धतीनं आपल्याला विकासाभिमुख करायचा आहे आणि हे करत असताना महाराष्ट्राच्या तिजोरीतून आपल्याला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी जेवढा जास्तीत जास्त निधी आणून अजून आत्तापर्यंत हजारो कोटीचा निधी आपल्या मतदारसंघासाठी आलेला आहे. आणि यापुढेही आपण विचाराल आणि आपण म्हणाल की हजारो कोटीचा निधी येऊन सुद्धा आपल्या मतदारसंघाचा विकास झाला का? हा माझं उत्तर एकच असणार आहे की अजून नाही. अजून आपल्याला गेल्या 40-50 वर्षाचा बॅकलॉग या मतदारसंघाचा आपल्याला भरून काढायचा आहे आणि हे भरून काढत असताना मला मतदारसंघामध्ये आपलं लोकप्रतिनिधित्व करायला फक्त 3च वर्षे मिळाली आणि 3 वर्षामध्ये सुद्धा 1 वर्ष कोरोनामध्ये गेलं आणि 2 वर्ष या ठिकाणी मला काम करण्याची संधी मिळाली. आणि या 2 वर्षातच हजारो कोटीचा निधी आणून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये रस्ते असतील, वीज असेल, आरोग्य असेल, शैक्षणिक बाबी असतील, या सर्व समस्या सोडवण्यासाठी माझ्या माता भगिनींना लागणारं सन्मान योजना असतील, मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल, अशा अनेक योजनांमध्ये काम करत असताना हे महायुतीचं सरकार 100% माझ्या माता भगिनीच्या मागं आहे, शेतकऱ्याच्या मागं आहे आणि संपूर्ण नागरिकांच्या मागं आहे. सर्व युवकांच्या युवतींच्या पाठीमागं हे सरकार भक्कमपणे आहे. मला नक्की खात्री आहे या मतदारसंघामध्ये आज कुठल्याही राजकारणाला, कुठल्याही राजकीय भूलभुलैयाला बळी पडणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आजपर्यंत आपण आपलं प्रेम, सहकार्य, आशीर्वाद, पाठिंबा जसा आपला आजपर्यंत दिलाय, मला नक्की खात्री आहे येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये सुद्धा हेच प्रेम, हेच सहकार्य, हाच आशीर्वाद, हाच पाठिंबा हा राहील याची खात्री आहे. धन्यवाद.